नमस्कार मी सुहानी पाटील जनशक्ती वाईस न्यूज या चॅनल मध्ये कला विश्व रंगभूमी व प्रहार तर्फे गुरुदत्त चे चेअरमन माधवराव घाटके यांचा सत्कार महापूर कळा शेकडो पूरग्रस्तांच्या सेवेत योगदान दिल्याबद्दल सेवारत्न गौरव पुरस्काराने सन्मान गुरुदत्त शुगर्स चे चेअरमन माधवराव घाटगे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर राहुल खाडगे यांनी नैसर्गिक आपत्ती काळात पूरग्रस्त कुटुंबांना आधार देत त्यांच्यावर आभाळमय निर्माण केली महापुराच्या संकटकाळी गुरुदत्त शुगर्स उद्योग समूहाने सामाजिक सामान्य नागरिक पशुधन यांच्यासाठी केलेल्या विशेष कार्याची दखल घेऊन कला विश्व रंगभूमी व प्रहार दिव्यांग क्रांती संघटना शिरो तालुका यांच्या वतीनं गुरुदत्त चे चेअरमन माधवराव घाटगे यांना सेवारत्न गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं टाकलीवाडी तालुका शिरोळे येथील गुरुदत्त शुगर्स कारखाना कार्यस्थळावर कला विश्व रंगभूमीचे प्रमुख व प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष डॉ दगडू माने व प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे तालुका अध्यक्ष सईद पिरजादे यांच्या हस्ते श्री घाटके यांचा सत्कार करण्यात आला डॉ दगडू माने म्हणाले गुरुदत्त शुगर चेअरमन माधवराव घाटगे यांच्याकडे सामाजिक दृष्टी आहे समाजातील उपेक्षित निराधार घटकांबरोबरच शिरो तालुक्यातील पूर परिस्थितीत गुरुदत्त साखर कारखाना देवदूत ठरला आहे शुगरच्या टाकळीवाडी परिसरातील हजारो आणि मुख्या प्राण्यांची सेवा करून पुण्याईचं कार्य केलं असून एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर राहुल घाटगे यांच्यासह कर्मचारी यांनी पूरग्रस्तांचे दुःख वेदना हलके करण्यासाठी केलेलं कष्ट कौतुकास्पद असल्याचं डॉक्टर दगडुमाणी यांनी सांगितलं यावेळी गुरुदत्त शुगरचे चे माधवराव घाटगे म्हणाले आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली प्रहार संघटनेने कोल्हापूर जिल्ह्यात चांगलं कार्य सुरू ठेवलं प्रहारच्या माध्यमातून सामान्य नागरिक निराधार दिव्यांग अशा घटकांना न्याय मिळत आहे गुरुदत्त शुगरच्या व्यवस्थापनाने नैसर्गिक आपत्तीच्या काळात नागरिकांच्या हितासाठी कर्तव्य भावनेने जबाबदारी पार पाडली पूरग्रस्त कुटुंब व त्यांच्या जनावरांच्या वेदना पाहतात पाहवत नव्हत्या त्यामुळे मानवतेच्या भावनेतून दुःख हलक करण्याचं काम आम्ही केलं आहे प्रामाणिक व निष्ठेनं काम केलं तर समाज दखल घेत असतो असं सांगून त्यांनी सत्कार आयोजकांविषयी कृतज्ञता व्यक्त केली यावेळी प्रहारचे जिल्हा उपाध्यक्ष व कला विश्व रंगभूमी संस्थेचे प्रमुख डॉ दगडू माने प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे तालुका अध्यक्ष सईद पिरजादे तालुका उपाध्यक्ष अनिल देशमुख सुधाकर दीपा मुंगळे राणी कवडी राहुल कोरे यांच्यासह रमेश कुमार मिटारे सुनील म्हैशाळे नामदेव निर्मळे संजय चव्हाण आदी उपस्थित होते जनशक्ती फायस न्यूज साठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती वाईज न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा